Jai Sadguru. सर्वांना माझा नमस्कार. घरीच करा कुरकुरीत, चटपटीत आणि झणझणीत कोबी मंचुरियन. मी हा अर्धा किलो कोबी घेतलेला आहे, धुवून किसून घेतलेला आहे. हे दोन चमचे आलं लसणाची पेस्ट आहे आणि मी हा एक वाटी मैदा घेतलेला आहे. अजून हे तांदळाचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि पाव वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे घरचं लाल तिखट आहे. अजून हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे एक चमचा, फूड कलर आहे थोडा आणि हे मंचुरियनचा मसाला आहे, मीठ आहे. सगळे मसाले आपण पहिल्यांदा एकत्र करून घ्या. हे लाल तिखट आहे, हे बेडगी मिरचीचं तिखट आहे, चवीप्रमाणे मीठ टाकूया, फूड कलर आणि मंचुरियनचा मसाला हे आपण पहिल्यांदा सगळं एकत्र करून घेऊया. आलं लसणाची पेस्ट पण टाकून घेऊया आणि एकत्र करून घेऊया. आपले मसाले सगळे एकत्र झालेले आहेत. आता हे आपण ते तांदळाचं पीठ आहे ते आपण एकत्र करून घेऊया लागेल तसं. तांदळाच्या पिठामुळं मंचुरियनचे ते बॉल एकदम असे कुरकुरीत होतात म्हणून ते टाकायचे. आता हा मैदा आहे तो पण आपण मिक्स करून घेऊया, लागेल तसा करून घेऊया. आता आपण मक्याचं पीठ एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे आपलं मंचुरियनचं पीठ मळून झालेलं आहे. आपण ते त्याचे कोबी मंचुरियनचे बॉल तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, गरम तेलातच टाकायचे. आपले कोबी मंचुरियन एका साईडने तळून झालेले आहेत, ते आपण आता दुसऱ्या साईडने तळून घेऊया आणि गॅस मध्यम करूया. मध्यम गॅसवर आपण मंचुरियन तळून घेतलेले आहे, ते आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे मंचुरियन करून घेऊया. अशा प्रकारे आपले कोबी मंचुरियन तळून तयार झालेले आहेत. किती क्रिस्पी झाले ते बघा, हे बघा छान झालेले आहेत. ते आता आपण सर्व करूया. तयार केलेले कोबी मंचुरियन आणि टोमॅटो सॉस सर्वांनी खायला या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.